नमस्कार, मी अमित परब. माझा Property in Ratnagiri हा यूट्यूब चॅनल न विसरता सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करून रेग्युलर प्रॉपर्टीचे अपडेट मिळवा व हा व्हिडिओ लाईक व भरपूर लोकांना शेअर करायला विसरू नका. तर मंडळी, आज आपल्याला सुवर्ण संधी आहे. ज्या लोकांनी राजस्थानी शेतकरी दाखला बनवलेला आहे आणि ते जागा शोधत असतील, कमी बजेटमध्ये जागा शोधत असतील आणि महाराष्ट्रीयन शेतकरी दाखला बनवून घेण्याचा प्रयत्न करत असतील तर नक्कीच त्यांसाठी ही बंपर ऑफर आहे, सुपर संधी आहे. चौदा गुंठ्याचा सातबारा आहे आणि दोन लाख रुपये टोटल किमतीमध्ये तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध आम्ही करून देतो आहे. लगेच बुकिंग करा आणि हा सातबारा व्हेरीफाय करून विकत घ्या मंडळी. Thank you. अशाच नवनवीन प्रॉपर्टीच्या व्हिडिओसाठी, नेहमी अपडेटसाठी तुम्ही नक्कीच माझा चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. जे चॅनलवर नवीन असतील त्यांना ही सुवर्ण संधी अशा प्रत्येक वेळी मिळून जातील की राजस्थानी शेतकरी दाखला बनवलेला आहे आणि तो महाराष्ट्रीयन कन्व्हर्टेड करून घ्यायचा असेल तर नक्कीच लगेचच्या लगेच हा प्लॉट बुक करा. Thank you. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. Thank you, thank you.